कोण जमू देत नाही अरे लोकांनी त्यांना विरोधी पक्ष नेत्याच्या एवढी मत संख्याबळ पण नाही दिलं कारण जनतेने त्यांना झिडकारलेला आहे जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवली आणि त्यामुळे विरोधी पक्षाला लागणारं संख्याबळ देखील त्यांच्याकडे नाही ते गाठीभेटी चालू असतात पण आम्ही गाठीभेटीपेक्षा कामाला महत्व देतो आणि त्यामुळेच काम करणाऱ्या लोकांच्या मागे महाराष्ट्रातली जनता उभी राहते या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील काम करणारे निर्णय घेणाऱ्या लोकांच्याच पाठीशी या महाराष्ट्रातली जनता उभी राहील म्हणजे त्यांनी अधिकाऱ्यांनी देखील कोण बोलते हे ओळखलं नसावं आणि अजितदादांचा जो काही रोखोक स्वभाव आहे त्यांचाही तसा उद्देश नसावा परंतु मिसअंडरस्टँडिंग झालेला आहे गैरसमजातून हा प्रकार झालाय एवढं या ठिकाणी मला जी माहिती मिळाली त्याबद्दल हैद हैदराबाद गॅजेट त्यांनी सांगितलं लागू करावं त्याप्रमाणे सरकारने जे आर काढला आणि त्या जे आर मध्ये आज ज्यांच्या म्हणजे ज्यांनी कुणबी आहेत त्यांनी ॲफिडेव्हिट द्यावं तीन त्रिसदस्य कमिटी नेमलेली आहे गाव पातळीवरची त्याचं व्हेरिफिकेशन करेल आणि ज्याची पूर्वजांची कुठली ना कुठली कशात ना कशात कुणबी नोंद असेल त्यांना दाखला मिळेल दाखला मिळण्याची एक सोपी पद्धत या ठिकाणी केलेली आहे त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी इतर समाजावर अन्याय होणार नाही ओबीसी समाजाचं नुकसान होणार नाही आणि मराठा समाजाला हे प्रमाणपत्र सोप्या पद्धतीने मिळावं अशा प्रकारचा तो जी आर आहे आणि त्यामुळे मी मला वाटतं महायुती सरकार न्याय देता ना देताना वही अन्याय करना नाही भूमिका आमची काल ही होती है आज ही उदय सी एन न्यूज देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए सीई न्यूज को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।